होलाष्टक सुरू झालेली आहे, त्यामुळे चुकूनही या चुका करू नका. होळी या सणाला फक्त अवघे काही दिवस उरलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये होलाष्टक हे अत्यंत अशुभ मानले जाते. होलाष्टक म्हणजेच होळी हा सण येण्यापूर्वीचे 8 दिवस. तर होलाष्टक हे अशुभ का मानले जाते? यावेळी कोणत्या चुका आपण करू नयेत, कुठली कार्य करू नयेत आणि का करू नयेत, हे अशुभ का असते, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. या काळामध्ये जर तुम्ही शुभ कार्य करत असाल तर हे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे आपल्या जीवनावर याचा विपरीत परिणाम होत असतो. या काळादरम्यान जर तुम्ही चांगले कार्य केले, शुभ काम केले तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच या काळात कुठलेही शुभ कामं करू नयेत असे सांगितले गेलेले आहे. तर होलाष्टक म्हणजे काय आणि या काळामध्ये का शुभ काम करू नये जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. होलाष्टक म्हणजे काय आणि ते कधी सुरू होत असते? होळीच्या 8 दिवसापूर्वीच होलाष्टकाला सुरुवात होऊन जाते, म्हणजेच होळी हा सण येण्यापूर्वीचे 8 दिवस. या 8 दिवसामध्ये कुठलेही लग्नकार्य, शुभकार्य, मुंडन तसेच धार्मिक कार्य, नवीन वाहन, घर खरेदी ही केली जात नाही. आजपासूनच म्हणजेच 7 मार्चपासूनच होलाष्टक या काळाला सुरुवात झालेली असून ती होळी या दिवसापर्यंत संपेल. म्हणूनच या काळात तुम्ही चुकूनही शुभ काम करू नका आणि नवीन कार्यालाही सुरुवात शक्यतो करू नका. होलाष्टक हे अशुभ का मानले जाते? होलाष्टक अशुभ असते हे पुरातन काळातील गोष्ट आहे. भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूंचे खरे भक्त होते, परंतु हे हिरण्यकश्यपला अजिबात आवडत नव्हते. भक्त प्रल्हाद यांची असलेली विष्णू भक्ती बघून हिरण्यकश्यपला खूप राग येई. भक्त प्रल्हादने भगवान विष्णूंची भक्ती सोडावी यासाठी हिरण्यकश्यपने प्रल्हादचे खूप हाल केले, त्याला खूप यातना दिल्यात. तसेच भक्त प्रल्हादवर खूप अत्याचार केला. आपल्या भक्ताचा जीव वाचवण्यासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहाचे रूप धारण करून हिरण्यकश्यपचा वध केला आणि आपल्या भक्ताचे प्राण वाचवले. म्हणून तेव्हापासूनच होळी हा सण येण्यापूर्वीचे 8 दिवस होलाष्टक म्हणून ओळखले जाऊ लागले. होलाष्टक सुरू झाल्यापासून म्हणजेच या दरम्यान चुकूनही ही कामं करू नका. नंबर 1, या काळामध्ये कुठलेही घरातील शुभकार्य, लग्नकार्य करू नये. नंबर 2, या काळामध्ये लग्नाची बोलणी देखील करू नका आणि घरभरणीचा कार्यक्रमही शक्यतो करू नका. नंबर 3, तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो या काळात चुकूनही करू नका, नाहीतर अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. नंबर 4, या काळामध्ये वाहन खरेदी, घर खरेदी अजिबात करू नये. नंबर 5, या काळामध्ये दाढी देखील करू नये. नंबर 6, पैसे गुंतवण्याचे काम देखील या काळात करू नका. होलाष्टक या 8 दिवसाच्या दरम्यान कोणती कार्य करणे शुभ ठरते? नंबर 1, पितरांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होण्यासाठी, पितृदोष जाण्यासाठी या काळामध्ये पिंडदान करा, तर्पण करा. नंबर 2, या काळामध्ये हनुमान चालिसाचे पठण करावे. नंबर 3, महामृत्युंजय मंत्राचा जप करा, विष्णू सहस्रनामाचे पठण करा. नंबर 4, या काळामध्ये पूजा करा, जप करा, हवन करा. नंबर 5, तुमच्या मनाच्या इच्छा पूर्ण होत नसतील, अपूर्ण राहत असतील तर या काळामध्ये जमेल तितकी गरजू लोकांना मदत करा, पैसे दान करा अथवा कपडे दान करा, अन्नदान करा. यामुळे तुमच्या मनाच्या सर्व इच्छा या लवकरच पूर्ण होतील. होलाष्टक या दरम्यान तुम्ही वरील प्रकारे उपाय करा आणि या काळाच्या दरम्यान आम्ही वरील सांगितल्याप्रमाणे शुभ कार्य करणे देखील शक्यतो टाळावे. श्री स्वामी समर्थ.